श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1937व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण षष्ठी, गुरुवार, दिनांक 14 ऑगस्ट 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 15/7/1995, बैठक क्रमांक 186. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेला हितगुज भाग 38वा. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, आपल्या धर्मात सर्व सणासुदींना गोड अन्न करून ब्राह्मण सवाष्ण मेहूण जेवायला घालण्याची जी प्रथा सुरू झाली आहे ती अन्नदानातूनच निर्माण झालेली दिसून येते. अशावेळी शक्यतो गरीब गरजू व्यक्तींना जेवण्यासाठी बोलवावे. काही ठिकाणी नातेवाईक परिचित माणसे एकमेकांना आळीपाळीने जेवण्यासाठी बोलवतात, ते काही योग्य नाही. गरीब व्यक्तीला अन्न वाढताना त्याचे पोट भरून तो नको नको म्हणेपर्यंत वाढावे अशी आपल्याकडे प्रथा आहे. त्यालाच अन्नाची तृप्तता येईपर्यंत वाढणे असे म्हणतात. भोजनानंतर दक्षिणा द्यावी व पान विडा खाण्यास जरूर द्यावा. घरच्या मंडळींनी शक्यतो ब्राह्मण सवाष्ण मेहूण यांचे स्वस्थ चित्ताने आग्रह करून भोजन झाल्यानंतर स्वतः भोजनास बसावे. आपल्याकडे शास्त्रात जेवताना बोलू नये असे सांगितले आहे. काही माणसे जेवताना खूप बोलतात, हसवतात, त्यामुळे जेवणाऱ्यांना ठसका लागू शकतो. काही माणसे जेवताना भांडणेही काढणारी असतात, त्यांना अन्नामध्ये चुका दोष काढण्याची सवय असते. हे सर्व टाळण्यासाठीच बहुधा ही प्रथा पूर्वी शास्त्रात सांगितली असावी. भोजनाचे वेळी देवांचे श्लोक, अभंग, स्तोत्रे म्हणण्यास फक्त परवानगी असते. हे सर्व तुम्ही विचार करण्यासारखेच आहे. मी तुम्हाला सर्वांना नित्य सात्विक व सकस अन्न खाण्यासंबंधी सूचना करीत आलो आहे. गुरु जेव्हा सूचना करतात त्या शिष्यांनी आज्ञा म्हणून पाळाव्यात. आपण ज्या प्रकारचे अन्न ग्रहण करतो त्या प्रकारचा प्रभाव आपल्या मनावर होत असतो. अन्न ग्रहण केले की त्यापासून शरीरामध्ये रक्त निर्माण होते व ते मेंदूला पुरवले जाते.
मेंदूचे कार्य हे मेंदूवरील सुरकुत्यांच्या प्रमाणे चालत असते व या सुरकुत्या मेंदूला होणाऱ्या रक्तपुरवठ्याप्रमाणे कमी जास्त होत असतात. तुम्हाला सात्विक आहाराने सात्विक भावना येऊ शकत असतात. भक्ताची प्रगती होण्यासाठी नित्य त्याला सात्विक भाव येणेच आवश्यक असते. म्हणून आम्ही तुम्हाला सात्विक सकस आहार करा सांगत आलो आहे. सात्विक भाव आल्याने मनुष्याच्या मनात तसेच चांगले विचार येऊ लागतात. मन स्थिर व निग्रही बनू लागते. अध्यात्मात प्रगती होण्यासाठी नेमकी याच स्थिर व निग्रही मनाची, विचारांची गरज असते. प्रत्येक जीवात अंतरशक्ती असते. स्त्री, पुरुष, जलचर, वनचर तसेच वनस्पतीमध्ये सुद्धा अंतरशक्ती असलेली दिसून येते. पूर्वीच्या काळी एकलव्य हा शूद्राचा मुलगा होऊन गेला. त्याचेही पाशी तशीच मनाची प्रखर अंतरशक्ती होती, म्हणूनच त्याला गुरु सान्निध्य प्रत्यक्ष मिळू शकले नसले तरी त्याला गुरूंच्या तयार केलेल्या मूर्तीकडून विद्या मात्र मिळू शकली व तो त्याची प्रगती करून घेऊ शकला. तुमच्याही सर्वांमध्ये तीच अंतर्मनाची शक्ती आहे, परंतु एकलव्याप्रमाणे प्रखर दृढनिश्चय, दृढनिग्रह नसल्यानेच तुमची प्रगती मला हवी तशी अजून होताना दिसत नाही. तुम्ही सुद्धा खरे पाहता एकलव्याप्रमाणेच स्वतःची प्रगती करून दाखवायला हवी होती. तुमच्या अंतरशक्तीला जागृत करण्यासाठीच गुरूंच्या मुखातून तुम्हाला मार्गदर्शन तसेच मंत्रजप मिळत असतो. गुरुमुखातून परमेश्वरच बोलत असतो अशी भावना ठेवल्यावरच तुमची प्रगती लवकर होईल. ज्यांना गुरुमंत्र प्रत्यक्ष मिळत नाही त्यांनी नामस्मरण जप करीत राहावे. स्वतःची अंतरशक्ती वाढवण्यासाठी तुम्ही स्वतःसाठी काही नियम करून शिस्त लावून घ्या. तसे तुम्ही केले की तुमचीही अंतरशक्ती जागृत होऊ लागली असे समजायला काही हरकत नाही. तुमची अंतरशक्ती निश्चयी झाली की नाही हे पाहण्यासाठी म्हणजे तपासण्यासाठी तुमच्यावर मी अधूनमधून रागवत असतो, चिडत असतो, परंतु माझे सर्व लक्ष हे तुमच्या होणाऱ्या प्रगतीकडेच असते. यावरून तुम्हाला मन का स्थिर असावे, मनाच्या निश्चयीपणाची, निग्रहीपणाची अध्यात्मात का आवश्यकता आहे हे लक्षात आले असेल. भारतीय युद्धानंतर पांडवांनी हस्तिनापूरचे राज्य ताब्यात घेतले व ते पुढे राजा परीक्षिताच्या ताब्यात देऊन हिमालयात निघून गेले. राजा परीक्षिताच्या काळामध्ये येथे कलियुगाने प्रवेश केल्याचे तुम्हाला ठाऊक असेलच. त्या काळी मनुष्याला खूप वर्षांचे आयुष्य असे. त्यानंतर हळूहळू निसर्गही कलियुगाच्या मर्जीप्रमाणे पूर्वीसारखा बलशाली राहिला नाही. त्याचाच परिणाम हळूहळू मनुष्याचे आयुष्यमान कमी कमी होत गेले आहे.
सध्याच्या काळात कलियुगाच्याच प्रभावाने मनुष्याचे आयुष्यमान केवळ 60-70 वर्षांपर्यंत खाली झाले आहे. आपण जर सध्याचे आयुष्यमान 70 वर्ष पकडले तर त्यातील तुमचे जवळजवळ निम्मे म्हणजे 35 वर्षे आयुष्य झोपेतच जाते व उरलेल्या 35 वर्षांच्या काळात संसार, नोकरी, व्यवसायात वेळ जातो. हल्ली TV पुढेही माणसे तासनतास बसून राहिलेली दिसतात, परंतु देव, धर्म, पूजा अर्चा, धार्मिक ग्रंथांचे वाचन इत्यादी करताना कोणीही दिसत नाही. वृद्धापकाळ जवळ येऊ लागला की मनुष्याला भविष्याची भीती वाटू लागते. त्याला ईश्वराची तेव्हा आठवण होऊ लागते, पण तोपर्यंत फार उशीर झालेला असतो. म्हणून आम्ही सर्वांना सारखे सावध करून धर्माकडे, ईश्वरी शक्तीकडे व तिच्या उपासनेकडे लक्ष द्यायला सांगत असतो व या जीवनात जे काही त्यामुळे प्राप्त होईल तेवढे प्राप्त करून घ्यायला सांगत असतो. प्रत्येक व्यक्तीला अखेरीस येथून जावेच लागते. तेव्हा येथून जाताना शिदोरी म्हणून जे काही धर्मकार्य कराल तेच तुमच्याबरोबर येणार आहे हे लक्षात घ्या. भगवंत हे सुद्धा फार चाणाक्षपणे माणसाला कोणत्या ना कोणत्या मायेमध्ये, आकर्षणामध्ये अडकवून ठेवीत असतात. डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर वगैरे शिक्षितांना नोकरी, व्यवसायात व पैसे मिळवण्याकडे, तर इतरांनाही अगदी हमालापर्यंत आपापल्या योग्यतेप्रमाणे कामात पैसा मिळवण्यासाठी गुंतवून ठेवतात. पैसा मिळू लागला की मनुष्य बंगला, मोटारी, सुखसोयी, सहली, परदेशी सहली इत्यादी सुखांच्या मागे लागतो. त्यातूनच पुढे आपसात स्पर्धा लागू लागतात. हा प्रकार म्हणजे मनुष्याने कुठेतरी अडकून राहण्यासाठीच असतो. जेव्हा समाज अधिकाधिक धर्मापासून दूर जातो व धर्माचरण करणाऱ्यांना खूप त्रास होऊ लागतो, तेव्हा हेच भगवंत स्वतः येथे अवतार घेऊन अथवा आमच्यासारख्या साक्षात्कारी महापुरुषांना, सत्पुरुषांना जन्माला घालून पुन्हा धर्माची व पर्यायाने समाजाची घडी घालून देत असतात. तुम्ही जे कोणी या आमच्यासारख्या अधिकारी पुरुषांच्या सहवासात येता ते तुम्ही खरोखरच भाग्यवान असता. तुमचे आता फक्त एकच काम आहे की तुम्ही या व्यक्तीला भगवंताचेच रूप मानायचे आहे. तुम्ही जेव्हा तसे वागू लागाल तेव्हाच तुमचा संशय दूर होईल व उद्धारही होईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.